आपल्याकडे असलेली ही निर्धूर जी शेगडी आहे, तुम्हाला घरात चुलीतलं करायचं आहे पण घरामध्ये धूर व्हायला नकोय, त्यासाठी हा आणलेला हा उत्तम पर्याय आहे. आपल्यावर चालणारी ही शेगडी आहे, बॅटरीवर आहे, सहा वोल्टची सर ड्राय बॅटरी आहे. ह्या ड्राय बॅटरीमध्ये असलेला फॅन, ब्लोअरमध्ये जो असलेला हा फॅन आहे, हा फॅन आहे, ह्या फॅनवर चालणारी बॅटरी आहे, कंटिन्यू हवा पास होत राहते.
हम्म.
जुन्या जमान्यामधली जी लोहाराचा भाता ही कन्सेप्ट होती, ती कन्सेप्ट ह्याच्यामध्ये आणलेली आहे.
हां हां
त्याच्यामुळे जे तुम्ही लाकूड कोळसा जे वापरणार आहात त्याला धूर होणार नाही. मेन ही कन्सेप्ट आहे, धूर होणार नाही याला.
अच्छा, दूर होणार नाही.
त्याच्यामुळे तो इझिली फ्लॅटमध्ये वापरा, बंगल्यात वापरा, टेरिसवर वापरा, छान सुंदर अगदी व्हेज करा, नॉनव्हेज करा, कोळसा वापरा, लाकूड वापरा, नारळाची करवंटी.
हां
याच्यामध्ये तीन खटके दिल्यामुळे हवेची फ्लेम जी आहे कमी जास्त करण्यासाठी, कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी याला तीन खटके दिलेले आहेत.
हां हां हां
ही पूर्ण साधी चूल झाली.
हां
साधी चूल म्हटलं की याला धूर होतोय.
बरोबर.
ओके, धूर झाला की याच्यामध्ये ही तुम्ही साध्या चुलीला ह्याला खटके दिलेले आहेत चार्जिंगचे.
हां अच्छा,
एक, हवेचा फ्लेम वाढला, दोन, मोटरचं स्पीड वाढवते, हे तीन, हवेचा स्पीड वाढल्यामुळे होणारा जो धूर आहे तो कंट्रोलमध्ये होतो.
वाढला. हां, अच्छा, तुम्ही मोटरचं स्पीड वाढवता इकडे. हां हां अच्छा, आता तुम्ही निर्धूर बोलताय, धूर होत नाही म्हणून त्याला निर्धूर बोलताय, पण जे स्टॉलवाले आहेत बाहेर किंवा सिटीमध्ये कोणाला चुलीवरचं खायचंय पण चूल बनवता येत नाही.
ह्याला पूर्ण निर्धूर झालेली आहे, निर्धूर बोलते. हां सर, याच्यामध्ये पण एकदम सुंदर याच्यामध्ये पर्याय केलेला आहे आपण.
हां
ही एकदा चार्जिंग केली, सहा वोल्टची ड्राय बॅटरी आठवड्यातून तुम्ही एकदा चार्जिंग करायची आहे, आठवडाभर वापरायची, याला कंटिन्यू चार्जिंग करायची गरज पडत नाही.
हां हां किती टाइम टिकते चार्जिंग त्याची?
पाच तासाचं चार्जिंग बॅटरीचे जे आहे ते दहा ते बारा तासापेक्षा जास्त बॅकअप देतं, म्हणजे फक्त फॅन चालवायचा आहे आतमध्ये, त्याच्यामुळे हे छान सुंदर टिकतं.
हां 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 हां
आउटडोअरला जर तुम्ही नेलीत, आपण हे नवीन सिस्टीम काढलेली आहे, जर तुम्हाला आउटडोअरला वापरायची आहे, चुली शेतामध्ये वापरायची आहे, तर ह्याला चार्जिंगची कॉर्ड दिल्यामुळे त्याच्यामध्ये इझिली छान सुंदर, म्हणजे तुम्ही लाईटचे पण सिस्टीम केलेली आहे की तुमचं लाईटशिवाय अडू नये.
हां हम्म. अच्छा, तुम्ही ओके. अच्छा, हां
इझिली तुम्ही कुठेही शेतात घेऊन गेला, संध्याकाळच्या वेळेला चार काट्या टाकल्या, सुरुवात झाली, चालू करू शकता.
हां हां
तुम्हाला इंधनाची बाकी गरज नाही आहे.
बरोबर.
अगदी ओलं जरी तुमचं इंधन असेल, लाकूड कोळसा ओलं जरी असेल तर सुंदर चालते.
आणि पोर्टेबल तू कुठे कुठे घेऊन जाऊ शकता.
पोर्टेबल कुठेही मुवेबल आहे, सेफ आहे.
आता मला सांगा, इथे तुम्ही खाली काहीतरी ड्रेन दिलेलं आहे, म्हणजे जे राख तयार होणार.
हा राख तयार. आणि ह्याच्यामध्ये त्याच्यानंतर तुमचं जे लाकूड इंधन जे पेटणार आहे त्याच्यानंतर खाली राख तयार होते, त्याला खाली नॉब दिलेला आहे, ह्या नॉबने तुम्ही खाली राख राख खाली पाडू शकता, त्याच्यामुळे उडणार नाहीये ती.
हां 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 हां
ओके, आता ह्याच्यावर उडते म्हणजे ह्याच्यावर भांडं नाहीये म्हणून, पण जर भांडं असेल तर हेही उडत नाही.
हां अच्छा, हे तुमचं स्वतःचं उत्पादन
ओके, ह्याच्यावर आपलं हे स्वतःचं प्रोडक्शन आहे, लोणंदचं प्रोडक्शन आहे, लोणंद लोणंद सातारा, लोणंद साताराचं आहे.
लोणंद सातारा जिल्ह्यातलं. हां, तुमचं नाव सांगायचं आहे, तुमचं नाव काय?
माझं नाव सौ नीता अजित भोईटे.
हां
तुम्हाला अगदी पुण्यामध्ये सिटीमध्ये कुठेही पाहिजे असेल तरी होम डिलिव्हरी फ्रीमध्ये आहे.
हां
ऑल ओव्हर महाराष्ट्र आणि ऑल इंडियामध्ये आपण सर्व्हिस प्रोव्हाइड करतो.
Free delivery all over.
All फक्त महाराष्ट्राच्या बाहेर आहे त्याला चार्जेस लागतात सर.
Okay, तर आता या शेगडीचं आपलं कसं काय घ्यायचं असेल तर कोणाला तरी काय रेट आहेत?
ओके सर, आपल्याकडे दोन नंबर आहे, त्याच्यामध्ये आपण स्वतः ओनर आहोत.
हां
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो पाच बेचाळीस त्रेचाळीस हा नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून होम डिलिव्हरी मागवू शकता.
हां हां तुम्ही या शेगडी व्यवसायामध्ये किती वर्षापासून आहात?
सर, आपला हा व्यवसाय तरी पंधरा वर्षापेक्षा जास्त आहे आणि हा कंटिन्यू ह्याच्यामध्ये आपण भीमथडीमध्ये येतोय, एकदम सुंदर रिस्पॉन्स ह्याच्यामध्ये मिळतो.
हां हां तुमचं हे प्लांट लोणंदला आहे, तिथे सगळं बनवतो तुम्ही.
लोणंदला प्लांट आहे, गोडाऊन आहे, तर कस्टमर समोर आल्यावर मला ह्याच्यापेक्षा एकापेक्षा जास्त व्हरायटी दाखवता येतात.
हां, आता तुम्ही साईज बोलला, कॉमन तुमची एकच साईज आहे की?
हम्म. नाही नाही सर, ह्याच्यामध्ये जसं कस्टमरला पाहिजे व्हरायटी, एखाद्याची एफर्ट कमी जास्त आहे त्याच्यावर दोन हजारापासून साडेतीन हजारापर्यंत आपण व्हरायटी दाखवतो.
हां,
चार मॉडेल आहेत.
ओके, अच्छा, हां
इव्हन आपण हॉटेलच्या पण हॉटेलसाठी पण ह्यातलं मॉडेल देतो, म्हणजे चुलीवरच्या चपाती भाकरी ज्या लागतात त्याच्यासाठी सुद्धा आपण हे मॉडेल प्रोव्हाइड करतो.
हां हां, अच्छा अच्छा, हां, ओके.
ओके. दहा ते बारा वर्षापूर्वी एस पी कॉलेजला साहेबांनी व्हिजिट दिले तेव्हा त्यांच्या हस्ते उद्घाटन केलं होतं आपण ह्याच एस पी कॉलेजला, लोणंदचं एस पी कॉलेज तिथे उद्घाटन दिलेलं आहे.
एस पी कॉलेजला, अच्छा, हां. आणि तेव्हापासून आपला व्यवसाय चालू आहे.
त्याच्या आधीपासून होता पण साहेब
आणि आपण इथे आज भीमथडी फेस्टिवलमध्ये आहात. एरवी तुम्हाला जर तुमचा घरून तुम्ही ऑपरेट करता की नेहमी फिरत असता इकडे?
ऑपरेट करून फिरत असतो. जसं तुमची डिमांड आहे, पुण्यामध्ये आहे, दुसरीकडे कुठे आहे, आपण घरी प्रोव्हाइड करत असतो होम डिलिव्हरी.
हां हां. आणि पाठीमागे जो नंबर आहे त्याच्यावर संपर्क केला तर सगळी माहिती मिळेल.
संपर्क केला तुम्हाला घरपोच डिलिव्हरी मिळते.
आणि हे काय तुम्ही यांना इथे तुमच्या मेजॉरिटी चूल वापर, हां हां
हे जे आहे हॉटेलला जे आपण प्रोव्हाइड केलेलं आहे चपाती भाकरीसाठी, हे तुम्ही बघू शकता हॉटेलमध्ये आवर्जून चुलीवरच्या चपाती भाकरी करण्यासाठी आपण आपल्या हॉटेलला प्रोव्हाइड करतो ह्या शेगड्या.
हां, अच्छा, हॉटेलला प्रोव्हाइड पण करता.
आणि नुसतं शेगड्या देत नाही तर त्याच्यानंतर जी सर्व्हिस असते सर, मेन हे आहे, वस्तू दिल्यानंतर सर्व सर्व्हिसही प्रोव्हाइड करतो.
हां
म्हणजे याच्यातलं काही गेलं किंवा काही खराब झालं तरी आपण कस्टमरला सर्व्हिस देऊन ते रिपेअर करून देतो.
हां हां, अच्छा अच्छा, बेस्ट आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर पत्ते नंबर संपर्क साधा आणि सगळी माहिती मिळेल. आणि कुठेही मिळून जाईल महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर तुम्हाला डिलिव्हरी चार्ज लागेल.
धन्यवाद. महाराष्ट्र, ऑल इंडिया, महाराष्ट्र कुठे मिळेल, फक्त डिलिव्हरी चार्जेस लागतील.
अमेझॉन,
ॲमेझॉनवर सर आपण ऑनलाईन सर्व्हिस कर देतो. ॲमेझॉनवर, फ्लिपकार्टवर आपली ऑनलाईन सेलवर आहे.
अच्छा. आणि तुमचा पती पत्नीचा दोघांचा व्यवसाय, ठीक आहे, Family business.
Family business sir.
धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you, thank you.